आपल्या पाटील लॉयन न्यूज चॅनलचा वर्धापन दिवस आहे. एकोणीसशे नव्याण्णव पासून संजय पाटील यांनी आपल्या पत्रकारितेला सुरुवात केली आणि मला आठवतं की त्यावेळेस अत्यंत संघर्षाचा काळ होता आणि तेव्हापासून तर आतापर्यंत त्यांनी समाजातलं जे प्रतिबिंबित होणाऱ्या ज्या काही घटना असतात या घटना त्यांनी अधोरेखित केल्या, आपल्या लो वृत्तपत्रातून त्यांनी मांडल्या आणि समाजातल्या अनेक ज्या काही चुकीच्या गोष्टी असतात किंवा शासनाची जी व्यवस्था असते, प्रशासन जेव्हा गतिमान काम करत नाही किंवा समाजातल्या वंचित घटकांना ते अतिशय त्रासदायक होतं, तेव्हा तेव्हा त्या त्या प्रश्नांना, समाजातल्या प्रत्येक मूलभूत प्रश्नांना प्रश्न विचारण्याचा, जाब विचारण्याचं काम आपल्या पाटील लॉयनचे संपादक श्री संजय पाटील यांनी वेळोवेळी केलं आहे. हा जवळजवळ पंचवीस सव्वीस वर्षांचा प्रदीर्घ कालावधी आणि इतका कालावधीमध्ये आपली पर पत्रकारिता सांभाळून ठेवणं आणि आपली इमेज जी आधी होती त्यापेक्षा अजून चांगली करून प्रामाणिक भावनेने आपण या न्यूज चॅनलच्या माध्यमातून समाजातल्या अडीअडचणींना वाचा फोडत असतात. आणि गेल्या सहा सात वर्षापासून म्हणजे दोन हजार अठरापासून पाटील लॉयन न्यूज चॅनलने आता यूट्यूब च्या न्यू न्यूज चॅनल सुरू केलेलं आहे आणि तिथून ते जिथं जिथं ग्रामीण भाग असेल, शिरपूर शहरातला प्रत्येक गल्लीवर असेल, या ठिकाणी जिथं जिथं जी काही अनियमितता दिसते, जिथं जिथं काही नगरपालिका प्रशासन असेल, तहसील प्रशासन असेल, अनेक प्रशासनाच्या अनेक विभाग आहेत, त्यांच्यामार्फत जेव्हा काही अनियमितता आढळते आणि तिथं आपल्या समाजातल्या वंचित घटकांना जेव्हा न्याय मिळत नाही तेव्हा हे स्वतः आपला एक कॅमेरा घेऊन, आपला माईक घेऊन तिथं लगेच लागलीच आम्ही जेव्हा त्यांना फोन करतो किंवा ग्राम काही नागरिक देखील फोन करतात, तर हे अत्यंत प्रभावीपणे तिथं जाऊन त्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम करत असतात. मी पाटील लॉयनचे आमचे संजयजी पाटील यांना आपल्या वर्धापना दिनाच्या निमित्तानं त्यांचं दैनिक आपलं त्यांचं वृत्तपत्र देखील आहे आणि त्यासोबतच आपण यूट्यूब चॅनल देखील चालवतात. या दोन्ही गोष्टी चालवणं म्हणजे तारेवरची कसरत असते आणि पत्रकारांना किती अडचणींना सामोरं सामोरं जावं लागतं हे आमच्यासारख्या लोकांना आम्ही जवळून बघत असतो, आम्हाला अवगत असतं. तरीही या सर्व तारेवरच्या कसरतीवर चालताना आपण आपला परिवार, आपला व्यवसाय आणि समाजातलं जे काही चुकीच्या गोष्टी करतात त्यांना वाचा फोडतात आणि मांडतात, हेच खरं वृत्तपत्राचं उद्दिष्ट असतं, त्यांचं कार्य असतं. आपण प्रामाणिकपणे ते पा पार पाडतायत. येणाऱ्या कालखंडामध्ये देखील पाटील लॉयन न्यूज चॅनल असंच नागरिकांच्या समस्या आणि समाजातल्या ज्या काही अनिष्ट गोष्टी हे मांडत राहतील अशीच मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये देखील पाटील लॉयन आपण पूर्ण पत्रकारिता जी आहे, प्रामाणिक पत्रकारिता ही आपण जोपासाल, ह्याच आपल्याला मी आपल्या या वर्धापन दिनाच्या निमित्तानं माझ्या परिवाराच्या वतीनं आणि आमच्या भारतीय जनता पक्षाच्या आणि अखिल भारतीय छावा युवा मराठा संघटनेच्या वतीनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.